रास्तापेठ भागात भरदिवसा घरफोडी करून पसार झालेल्या चोरट्याला समर्थ पोलिसांनी अटक केली आहे. चोरट्यांकडून दोन सोन्याच्या अंगठ्या, एक तोळ्याची सोनसाखळी असा ऐवज जप्त करण्यात आला. शिवाजी खंडागळे असं अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. याबाबत एका महिलेने समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी महिलेने कपाट उघडले तेव्हा कपाटात ठेवलेले पन्नास हजाराची रोकड, दोन तोळ्याच्या दोन अंगठ्या, एक तोळ्याची सोनसाखळी असा ऐवज लांबवण्यात आल्याचे लक्षात आले. या घटनेनंतर महिलेने समर्थ पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली आहे. त्यानंतर समर्थ पोलिसांच्या पथकाने तपास सुरू केला. तपासात मिळालेल्या माहितीनुसार सराईत चोरटा खंडागळेला ताब्यात घेण्यात आले. तो कामासाठी पुण्यात आला होता. त्या काळात त्याने ही चोरी केली होती. चौकशीत खंडागळे सराईत चोरटा असल्याची माहिती मिळाली आहे. त्याने सोलापूर शहरात घरफोडीचा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्याच्याविरुद्ध सोलापूर शहरातील फौजदारी चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली समर्थ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते, पोलीस निरीक्षक चेतन मोरे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे, पोलीस अंमलदार संतोष पागार, रोहिदास वाघारे, इम्रान शेख, शिवा कांबळे, अमोल गावडे, शरद घोरपडे, भाग्येश यादव यांनी केली आहे.